परभणी शहरातील जिंतूर रोडवर गतिरोधक बसवण्याची वंचित बहुजन आघाडीची मागणी. परभणी शहरातील राष्ट्रीय महामार्ग जिंतूर रोडवरील अनेक ठिकाणी गतिरोधक नसल्याने अपघाताचे प्रमाण वाढले आहे. विशेषतः जुना जिल्हा परिषद corner, I T I corner, Mahatma Phule शाळा कॉर्नर, जामनाका, जिंतूर नाका, गणपती चौक व विसावा कॉर्नर येथे वाहतूक मोठ्या प्रमाणावर असून शालेय विद्यार्थी तसेच नागरिकांची ये जा असते. नुकत्याच रस्त्याच्या नूतनीकरणानंतर पूर्वीचे गतिरोधक समतल झाल्याने ते अदृश्य झाले आहेत. त्यामुळे वाहनधारकांकडून अतिगतीने वाहन चालवण्याच्या घटना वाढल्या असून अपघातांचे प्रमाणही वाढत आहे. सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टीने या सर्व ठिकाणी तात्काळ नवीन गतिरोधक बसवण्याची मागणी वंचित बहुजन आघाडी तालुका परभणीतर्फे जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. तसेच परभणी लोकसभा मतदारसंघाचे खासदार बंडू उर्फ संजय जाधव यांना देखील हे निवेदन देण्यात आले. लवकरच हा प्रश्न मार्गी लावण्यात येईल असे आश्वासन खासदार जाधव यांनी दिले. या निवेदनावर वंचित बहुजन आघाडी युवक आघाडी जिल्हाध्यक्ष उत्तर गणेश गाढे, तालुकाध्यक्ष उत्तर प्रमोद अशोकराव अंभोरे, युवक जिल्हा सचिव उत्तर प्राध्यापक बालासाहेब गाढे, तालुका उपाध्यक्ष उत्तर शेख कलीम, वंचित कार्यकर्ते युनुस कच्छी, रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी जिल्हाध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार दिलीप बनकर, राहुल तुपसमिंद्रे, अमोल पौड आदींची उपस्थिती होती. सदर ठिकाणी तातडीने गतिरोधक बसवण्याची मागणी पूर्ण न झाल्यास जनहितार्थ आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्हाधिकारी साहेब यांना आज वंचित बहुजन आघाडी परभणी तालुक्याच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनाचा विषय असा आहे की परभणी शहरातील जो नॅशनल हायवे आहे, त्या नॅशनल हायवेचं नुकतेच नूतनीकरण झालेलं आहे. ही अतिशय अ, स्वागतार्ह गोष्ट आहे, आनंदाची बाब आहे. परंतु द प- पुराणा जो रोड होता तेव्हा त्या रोडवर जे गतिरोधक होते, त्या ह्या नूतनीकरण रस्त्यामुळे ते जुने गतिरोधक हे समतल झालेले आहेत. ते समतल झाल्या कारणाने अ, वाहनधारक हे अतिवेगाने वाहन चालवत आहेत. गतिरोधक नसल्या कारणाने वाहनाला ती गती वाढत आहे त्यांची. आणि त्याचप्रमाणे ठिकठिकाणी या जिंतूर रोडपासून अ, उड्डाणपुलापासून तर आपला अ, जुना जिल्हा परिषद जुना जिल्हा परिषद कॉर्नर ते I T I corner, I T I कॉर्नरपासून अ, महात्मा फुले शाळेचा कॉर्नर, जामनाका, जामनाका ते अ, पुन्हा विसावा कॉर्नर आणि अ, जिंतूर नाका या नाक्यावर अ, कुठेही गतिरोधक लावलेले नाही. त्यामुळे तिथे शाळकरी विद्यार्थी, मोठमोठ्या शाळा आहेत, शाळकरी विद्यार्थी ये जा करतात. अनेक लोक पुन्हा तिथून याच्यावर जामनाक्यापासून स- सिव्हिल हॉस्पिटल्स आहे, तिकडे जाण्यासाठी सुद्धा अनेक लोक वर्दळ असते. त्यामुळे यामुळे या घटनामुळं जर गतिरोधक नसल्या कारणानं तिथं मोठ्या प्रमाणात अपघात घडत आहेत. गेल्या या पंधरा दिवसामध्ये दोन तीन अपघात झालेले आहेत, त्यामध्ये दोन तीन जणांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. हे भविष्यात असे प्रकार घडू नये यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीने या कार्याची दखल घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की ते लवकरात लवकर तात्काळ गतिरोधक बसून हे प्रकार थांबावे अशी विनंती केली आहे. जर काही गतिरोधक लवकरात लवकर नाही बसवले तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जनहितार्थ आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलेला आहे. धन्यवाद.